माण तालुक्यातील पुकळेवाडी या छोट्या पण संस्कृतीने समृद्ध गावाची ओळख म्हणजे दिवाळीच्या निमित्ताने भरवली जाणारी मेंढ्याची तोरण स्पर्धा. बनगरवाडी कादंबरीत आपण व्यंकटेश तात्या मांडगुळकर यांनी गावातील जीवनाचे जसे जिवंत चित्र रंगवले, तसाच अनुभव आज पुकळेवाडीत दिसतो आहे. दुष्काळ, सण, परंपरा आणि लोकजीवन हे सारे इथं एकत्र येतं. दरवर्षी दिवाळीत गावातील श्री सिद्धनाथ मंदिरात ही अनोखी स्पर्धा भरते. पुकळेवाडी गावचे मेंढपाळ बांधव वर्षभर फिरस्थ जीवन जगत असतात. हे करत असताना ते दिवाळीच्या निमित्तानं गावी असताना दिवाळीत या दिवशी ते सर्वजण गावात आनंदाने, उत्साहाने आणि परंपरेच्या साक्षीने एकत्र येऊन हा कार्यक्रम करतात. यानंतर सुरू होते थरारक क्षण, म्हणजे मेंढ्यांच्या तोरण मारण्याची स्पर्धा. सर्व प्रकारचे मेंढे गावातील मंदिराभोवती फेऱ्या मारतात. तत्पूर्वी त्यांना वेगवेगळ्या रंगांनी सजवले जाते आणि मग हे मेंढे मंदिराभोवती एकामागून एक, एकामागून एक फिरत असतात. हे फिरत असताना एक नारळाच्या तोरणाला डोक्याने मारणे, हे स्पर्श झाले की ही स्पर्धा जिंकली जाते असं संबोधतात. यावर्षीच्या या स्पर्धेत माणिक विशाल शेळके, सैनाप्पा तुकाराम शेळके, लक्ष्मण नामदेव पुकळे, दत्तू नामदेव पुकळे, मायाप्पा यशवंत पुकळे, नारायण पुकळे, बाळासाहेब नामदेव पुकळे आणि हरी पांडुरंग पुकळे यांच्या मेंढ्यांनी विजय मिळवला आणि तोरण मारले. हे तोरण मारण्याची स्पर्धा फार वेगळी आणि परंपरेचा वारसा आहे. ही केवळ स्पर्धा नाही, तर परंपरा आणि संस्कृतीची एक झलक आजही आपल्याला बनगरवाडी कादंबरीची आणि त्यावेळेच्या परंपरेची आठवण करून देते. पुकळेवाडीचा हा उत्सव तुम्हाला कसा वाटला?
तुमच्या गावातील परंपरा आम्हाला जरूर कमेंटमध्ये सांगा. तुमच्या गावातील परंपरा आम्हाला सांगितल्यास आम्ही यापुढे त्यावरही जरूर व्हिडिओ बनवू. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि BharariVruttaseva या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.